छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाला प्रेक्षकांनी पहिल्या दिवसापासून डोक्यावर उचलून धरले आहे. सुरुवातीच्या 3 दिवसातच छावाने 100 कोटीची कमाई केली असताना आता त्याची वाटचाल 200 कोटींकडे सुरू झाली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून अभिवादन केलं आहे. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो असे म्हटले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे की शिवरायांच्या शौर्याने आणि दूरदर्शी नेतृत्वाने स्वराज्याचा पाया घातला आणि अनेक पिढ्यांना धैर्य आणि न्यायाची मूल्ये जपण्यासाठी प्रेरणा दिली. एक मजबूत, स्वावलंबी आणि समृद्ध भारत निर्माण करण्यासाठी ते आपल्याला प्रेरणा देतात. गेल्या आठवड्यात सोन्याने 1200 रुपयांची उसळी घेतली तर 700 रुपयांनी धातू स्वस्त झाला. तर या आठवड्यात सोमवारी सोने 550 रुपयांनी तर मंगळवारी 330 रुपयांनी किमती वधारल्या. आता 22 कॅरेट सोने 79,850 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 87,100 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्याने गेल्या 10 वर्षांपासून आपल्या अर्ध्या एकराच्या जमिनीमध्ये 45 प्रकारच्या विदेशी भाजीपाला पिकवून दरमहा 25 ते 30 हजार रुपये कमवत आहे. त्यामुळे त्यांच्या या अभिनव प्रयोगाने त्यांना लाखोंचे उत्पन्न मिळवून दिले असून जिल्ह्यात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे आता फॉरेनची भाजी खायला विदेशात कशाला जायचे, ती तर बुलढाणा तालुक्यातही सहज उपलब्ध होईल. देशभरात सध्या विकी कौशल याची भूमिका असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील छावा चित्रपटाची चर्चा सुरू आहे. या चित्रपटातील कथानक आणि मांडलेला इतिहास त्यामुळे संभाजी महाराजांचे चरित्र सर्वांसमोर आले आहे. देशभरात उत्पन्नाचे नवनवीन विक्रम हा चित्रपट करत आहे. त्याचवेळी महाराष्ट्रात हा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी विविध संघटना आणि पक्षांकडून होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात या संदर्भात वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्रात हा चित्रपट करमुक्त होऊ शकत नाही असे फडणवीस यांनी सांगत त्यांचे कारण दिले आहे.